Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील सर्व आरोपींना मोक्का लावण्यात आलेला आहे. Santosh Deshmukh हत्या प्रकरणी आठ आरोपींवरती मोक्का लावण्यात आलाय. हत्या आणि खंडणीचा संबंध असल्यास इतर आरोपींना देखील मोक्का लावला जाईल असं आश्वासनही देण्यात आलंय. मोक्का नेमकं काय आहे आपण सविस्तर जाणून घेऊयात. संघटित गुन्हेगारीवरती वचक ठेवण्यासाठी टाडाच्या धर्तीवर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये मोक्का कायदा अस्तित्वात आला. परवानगीचा अर्ज मोक्का कायदा कलम तेवीस एक नुसार पोलीस महानिरीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्याकडे पाठवला जातो. या अर्जासोबत आरोपीचा किंवा गुन्हेगारी टोळीच्या मागील दहा वर्षाच्या गुन्ह्यांचा तपशील दिला जातो. अहवालाचा अभ्यास करून मोक्का लावल्याचा पोलीस महानिरीक्षकांकडून मंजुरी येते. परवानगी मिळाल्यानंतरच मोक्का अंतर्गत कारवाई होते. मोक्का लागल्यावर नेमकी काय शिक्षा होते त्यावरही एक नजर टाकूया. आरोपीला अटकपूर्व जामीन मिळत नाही जर मोक्का लागला तर. जी शिक्षा असेल तीच मोक्काच्या कलम तीन एक नुसार देता येते. किमान पाच वर्ष ते जन्मठेपेपर्यंतची शिक्षेची तरतूद मोक्का अंतर्गत आहे. दोषींची मालमत्ता जप्त करण्याची तरतूद देखील या कायद्यात आहे. दरम्यान कोणत्या गुन्ह्यात मोक्काची कारवाई होते त्यावरही नजर टाकूया. हप्ता वसुलीचा गुन्हा केला असेल तर मोक्का लागू शकतो. खंडणी, खंडणीसाठी अपहरण करणं, सुपारी देणं, खून प्रकरणात देखील मोक्का लागतो. अंमली पदार्थांची तस्करी प्रकरणात.